30 एप्रिल 2025 रोजी मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील उंबरखांडजवळ महामार्गालगत एक अनोळखी तरुणाची हत्या करून त्याचा मृतदेह या ठिकाणी फेकण्यात आला होता. या मृतदेहाजवळ कोणताही पुरावा नव्हता. केवळ हातावर देवाभाई असे गोंधळे होते. कोणताही पुरावा नसताना देखील सदर हत्येतील आरोपीचा छडा लावण्यात शहापूर पोलिसांना यश आले असून दोन आरोपींचे मुसक्या आवळल्या आहेत. सदर घटनेत या मृतदेहाची ओळख पटविणे पोलिसांपुढे मोठे आव्हान होते. शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर 132/2025 BNS कायदा कलम 103 व इतर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार ठाण्या ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय डॉक्टर स्वामी व पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथक तैनात करण्यात आले होते. तर शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक वारुंगसे पोलीस हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर, दशरथ देसले यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या मदतीने तपासाला सुरुवात करण्यात आली. प्रथम या मृत व्यक्तीचा शोध घेण्यात आला. सदर मृत व्यक्ती ही नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील पांढुर्ली गावातील रहिवासी असल्याचे समोर आले. त्या अनुषंगाने पोलीस पथक मयत अशोक, वय अंदाजे 30 वर्ष, याच्या पांढुर्ली गावी रवाने झाले. घरी अधिक तपास केला असता याच गावातील वसीम वालम पठाण व राहुल संजय गुंजाळ असे दोघांना ताब्यात घेतले असून सदर हत्या प्रेम प्रकरणातून करण्यात आली असल्याची कबुली देण्यात आली आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.